प्रति माननीय मुख्यमंत्री महोदय, महाराष्ट्र राज्य, मुंबई मार्फत उपविभागीय अधिकारी भुसावळ यांच्या मार्फत. विषय: महाराष्ट्र राज्य हज कमिटी मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर श्री मनोज जाधव यांची करण्यात आलेली नियुक्ती तात्काळ रद्द करण्यात यावी, प्रदेश काँग्रेस कमिटीची मांग. महोदय, वरील विषयानुसार महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभागातर्फे आपणास नम्र निवेदन करतो की महाराष्ट्र राज्य हज कमिटी ही कोणतीही सर्वसाधारण शासकीय कार्यालय नसून ती मुस्लिम समाजाच्या धार्मिक श्रद्धा, इबादत, विश्वास विश्वास आणि ये मूलभूत अधिकारांशी थेट संबंधित असलेली वैधानिक संस्था आहे. अशा संवेदनशील पदावर श्री मनोज जाधव यांची नियुक्ती करणे हा केवळ प्रशासकीय निर्णय नसून तो संविधानाच्या धर्मनिरपेक्ष संरचनेवर थेट आघात, अनुच्छेद चौदा, एकवीस, पंचवीस, सव्वीस यांच्या स्पष्ट भंग, अल्पसंख्याक धार्मिक संस्थांच्या स्वायत्ततेचं दमन तसेच समुदायाच्या विश्वासाचा उघड अपमान आहे. राज्य शासनाने याची तात्काळ जबाबदारी घ्यावी. हज कमिटी सारख्या धार्मिक संस्थांमध्ये सीईओ नियुक्त करताना खुली, पारदर्शक निवड प्रक्रिया न राबवणे, जाहिरात न देता पात्रतेचे निकष जाहीर न करणे, समुदायाशी कोणतीही सल्लामसलत न करणे हे केवळ दुर्लक्ष नसून संवैधानिक दायित्वाचं जाणीवपूर्वक उल्लंघन आहे. सरकार थेट प्रश्न टाळाटाळ खपवून घेतली जाणार नाही. हज कमिटीचे सीईओ कोणत्या कायदेशीर तरतुदीखाली व कोणत्या निवड समितीच्या शिफारसीवर नियुक्त करण्यात आले? निवड प्रक्रियेची फाईल, नोटशीट, प्रस्ताव व मंजुरी आजतागायत सार्वजनिक का करण्यात आलेली नाही? अल्पसंख्याक धार्मिक संस्थांमध्ये प्रशासन लादणे हा राज्याच्या धर्मनिरपेक्षतेचा गळा घोटण्याचा प्रयत्न नाही का? ज्यांच्यावर संबंधित समुदाय विश्वास नाही अशा अधिकाऱ्यांकडे हज यात्रेकरांचा श्रद्धा व आर्थिक व्यवहारांची जबाबदारी सोपवणे कोणत्या नैतिकतेत बसते? आमचा ठाम व अंतिम यात्रा श्री मनोज जाधव सीईओ पदावरची नियुक्ती तात्काळ व बिनशर्त रद्द करण्यात यावी. नवीन नियुक्ती खुल्या, पारदर्शक, पात्रता आधारित व समुदाय सल्लामसलतीने करण्यात यावी. संपूर्ण निवड प्रक्रियेची फाईल, प्रस्ताव व मंजुरी आदेश सार्वजनिक करण्यात यावेत. न्यायालयीन इशारा ही केवळ मागणी नाही तर चेतावणी आहे. हा विषय कोणत्याही व्यक्तीविषय नसून तो संविधान, धर्मनिरपेक्षता व अल्पसंख्याकांचा मूलभूत अधिकारांच्या संरक्षणा करण्याचा संघर्ष आहे. जर महाराष्ट्र शासनाने या गंभीर व घटनात्मक मुद्द्याकडे तात्काळ दुर्लक्ष केले तर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभागातर्फे महाराष्ट्रभर आंदोलन करेल, असे पत्र माहितीसाठी रवाना करण्यात आले आहे. हे पत्र माननीय अल्पसंख्याक विकास मंत्री मुंबई, माननीय मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य मुंबई, माननीय अध्यक्ष हज कमिटी मुंबई, माननीय राज्य अल्पसंख्याक आयोग मुंबई. यावेळी मोहम्मद मुनव्वर खान प्रदेश उपाध्यक्ष, शहर अध्यक्ष अहमद इब्राहिम कुरैशी, ॲडव्होकेट प्रवीण सुवार्डे, सुरवाडे तसेच प्रदेश सचिव इस्माईल पहलवान, मेहबूब खान, फिरोज शेख, सुनील सावरे, जगपाल सिंग गिल व आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.